जास्त काय बोलणार नाही, फक्त एक दोन एक माझा एक जुना एक उजाळा दाखवतो फक्त म्हणजे ह्या शाळेत आम्ही शिकलेलो आहोत आणि इथून आम्ही कसे पुढे गेले एवढ्यावरतीच बोलणार आहे, बाकी काय बोलणार नाही. आता आम्ही सुरुवातीला जेव्हा शिक्षणासाठी घेतली तेव्हा शाळा एकदम छोटी होती. तिथे सगळं असे स्टेज वगैरे होता, तिथे एक खाली डगर होती, अशी एकदम साधी होती शाळा. आता पण तशीच आहे शाळा, म्हणजे एवढं काय मोठं हे नाही, पण आता जे शिक्षण आहे ते ग्रोथ झालेलं आहे. आमच्या टायमाला पण होतं, आमच्या टायमाला मला वाटतं भितमगुरुजी होते आम्हाला मुख्याध्यापक त्या टायमाला. तर मला वाटतं मी 87 साली या शाळेतला लास्ट बॅचवाला होतो सातवीला. तर त्या टायमाला असे बरेच कार्यक्रम राबवले जायचे. आता आता आम्हाला असं निदर्शन मंडळाला म्हणजे प्रशांतच्या लक्षात आलं की काहीतरी आपल्याकडे कमीपणा आहे, म्हणजे कमी आहे काहीतरी शाळेमध्ये. तर त्याने आमच्या मंडळाकडे विषय टाकला की आपण काहीतरी करू शकतो का या शाळेसाठी मदत. तर बोललो तुझ्या काय डोक्यात काय हे आहे, म्हणजे काय संकल्पना काय आहे? तर तो म्हणतो की आपण काहीतरी असं एक डिजिटल आहे, आता जमाना कसा चालला आहे, कॉम्प्युटराईज चालला आहे, तर कॉम्प्युटरसाठी आपण काय करू शकतो? तर बोललो ठीक आहे, मग तुझ्या डोक्यात काय? तर तो म्हणतो मी आपण लॅपटॉपवर देऊया का? तर बोललो बघ तुझ्या आपलं काय बजेट सध्या आपला काय मंडळ आपला मोठा नाही आहे, तर मंडळाच्या तर्फेने मी एवढा सांगितलं त्याला की तुझ्याकडे जर एवढे हे असेल तर आपण करू शकतो. तर तो म्हणतो मी एक पुढाकार घेतो, आपण दोन डिजिटल म्हणजे हे देऊया, लॅपटॉप देऊया. तर आम्ही त्याला स्वागतच केलं की ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, चांगलं बोललास तू, आणि आपण ह्याच्या पुढे पण काही सहकार्य करू. मग तो म्हणतो आपण असं काहीतरी कंटिन्यू करत जाऊया शाळेमध्ये. तर ठीक आहे, चांगलं आहे गोष्ट. आम्ही मंडळाच्या याच्यात विषय टाकला तो की आपण काय करू शकतो, आपली गावची शाळा आपण तिथून शिकून आलेलो आहे, आपण अजून काय करू शकतो शाळेला वाढवण्यासाठी, आपण काय करू. आज सगळं पटसंख्या वगैरे सगळी कमी आहे, ते आम्ही मान्य करतो, कारण आम्ही तर आमच्या मुलांना घेऊन इकडे मुंबईला गेलो, त्याच्यामुळे आता पटसंख्या वगैरे कमी झाली. तर आता आमच्या बरेच अजून संकल्पना आमच्या डोक्यात आहेत, पुढे आपण काय करू शकतो अजून. जसे की आता डिजिटल, आपण डिजिटल डिजिटल म्हणतो. आज माझ्या मते तर म्हणजे आम्ही आता एक डिस्कशन करणार म्हणजे मुंबईमध्ये मंडळामध्ये की अजून काय आपण करू शकतो. ते आज डिजिटलमध्ये एक वायफायचं आपण काहीतरी करू शकतो किंवा अजून काहीतरी असं वेगळं. या आज पिकनिक, तुमची पिकनिक जाते का मुलांना? जाते ना, व्हेरी गुड. तर ते पिकनिकसाठी म्हणजे आज आता आम्ही जेव्हा शिकत होतो शाळेत, आम्ही पाचवीत असताना मी रडलो होतो अक्षरशः, 20 रुपये मिळत नव्हते, 20 रुपये मिळाले नाही, मग पाचवीला मला पाठवलं नाही, सहावीला मग काहीतरी करून आणले माझ्या वडिलांनी पैसे इकडून तिकडून जमा करून 20 रुपये दिले होते त्या टायमाला. तर त्या टायमाला ती पिकनिक केली होती, कोल्हापूरला गेलो होतो ज्योतिबाला वगैरे. म्हणजे ते एक एक हे असतं, म्हणजे त्या टायमाला 20 रुपये म्हणजे आजच्या जवळजवळ मला वाटतं 2000 झाले असतील. <laughs> मग ते मिळणं भरपूर कठीण होतं. आणि तेव्हा पालकांचं काय होतं माहिती आहे, जेव्हा आपण शिक्षण घेत होतो तर पालक काय शाळेत जा पण माझी घरची कामं कर, बाबा ढोरं सोडून ये. चार मी मला वाटतं मी चौथीपर्यंत शाळेत शिकलो, चौथीपर्यंत माझ्या वाटतं दोन टायमाला शाळा होती, सकाळी 7 ते 10 आणि नंतर मला वाटतं 2:30 ते 5, बरोबर. तर आम्ही काय करतो, सकाळी शाळेत यायचो, दप्तर घेऊन घरी जायचो, परत यायचो ना, कारण ढोरं सोडून असतात संध्याकाळची. मला आता काय करायचं, मग ढोरं सोडण्याचा टाइम थांबायचो. म्हणजे आम्ही असे आता तसं नाही, आता मुलांना काय म्हणतात, तुम्ही शिका, आम्ही तुम्हाला लाखो देतो. तेव्हा तसं नव्हतं, तुम्ही शिका पण आणि घरची कामं करा, पाणी भरा पहिले संध्याकाळी 4 कळशा, तेव्हा तुमचा पुढचा कार्यक्रम चालू होणार. असं तर सांगण्याचं तात्पर्य असं आहे की तुम्हाला मुलांना आता सगळं काय मिळतंय, पालकांकडून पण मिळतंय. आज का संस्था सगळ्या जागृत झाल्या, सगळ्या संस्था आज तुम्हाला काय ना काय देण्यासाठी तयार आहेत. म्हणजे आता एखाद्या संस्थेकडे, जशी की प्रशांतची एक संस्था आहे कुठलीतरी, आता मला नाव नाही माहिती, दुर्गवीर म्हणून एक संघटना आहे, म्हणजे त्यांच्याकडे पण आपण प्रस्ताव ठेवला. आता आम्ही मंडळातर्फे तर ठेवतो प्रस्ताव, तर त्यांच्याकडे असा प्रस्ताव ठेवला की बा आपण काहीतरी करू शकतो का शाळेसाठी, तर आपण तर नक्कीच तो प्रयत्न करणार आहे माणूस, किंवा आम्ही पण प्रयत्न करू. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की तुम्हाला आता कुठे अडवणूक नाही आहे. जसे आमच्या टायमाला जी झगडलो काय काय गोष्टीसाठी, पैशासाठी म्हणा, सगळ्यासाठी, म्हणजे आम्हाला पिकनिक ही आम्हाला माहितीच नव्हतं. आमचं वनभोजन जायचं कुठे, नादवड्यात, उंबाड्यावर, बस तेवढं एकच लाट लाट आमचं हे गेलं होतं वनभोजन साळीस्त्याला, बस तेवढंच. म्हणजे शाळेचं करमणूक अशी काहीच नव्हती त्या टायमाला, म्हणजे तेव्हा पैसा पण नव्हता, सगळं काय. मग आज तुम्हाला मुलांना सगळं मिळतंय तुम्हाला. आज जर तुमच्या पालकांकडे जर परिस्थिती नसेल तर आज कोणतरी एक धाडशी हे माणूस तयार होतो किंवा तुझ्या मुलाच्या शाळेत टाक, मी देतो काय खर्च, म्हणजे थोडक्यात काय तुम्हाला दत्तक घेतो तो. मग ते आज तुम्हाला सगळं आहे, ते आमच्या टायमाला ते नव्हतं. मग काय काय गोष्टींना आम्ही मागे पण राहिलो, पुढे पण गेलो असं. मग त्या संकल्पना तुमच्या लक्षात राहायला पाहिजे की बाबा आम्हाला मुलांना शिकण्यासाठी आज सगळे संस्था तयार झालेल्या आहेत किंवा कोणी तयार होईल. आज तुम्हाला समजा एखाद्याला पुस्तकं नसतील, सांगा ना कोणाला तरी, किंवा सरांना सांगा की बाबा आम्हाला पुस्तकं नाही आहेत, कोण मदत करू शकतो, करणार ना, आम्ही आहोत मदत करण्यासाठी. कधी पण आम्हाला हाक मारा, आम्ही तुमच्यासाठी तयार आहोत. बस.